नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज चाललो आहे, प्लॅनिंग बघा एक गजब आहे. आजच्या थंबनेलमध्ये पण सांगणार नाही कुठे जातो ते. इकडं तयारी बघा. आणि चॅनलला कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला कमेंट नक्की करा.
ले माऊली म्हणा व्यवस्थित. गणपती बाप्पा मोरया.
पाहून दिस.
खोबरं खायला दे त्यांना. पुढून हे सोडून.
आत्ता आलो आहे दाभोळला फेरीबोटला. इकडे बघा, आज जरा पहिल्या फेरीबोटला जायचं होता, पण तिकडनं आयुष आमचा स्पॉन्सर लेट येणार आहे, तर नाही आलं तरी पण आम्ही फिरायला येणार आहोत. त्याच्या जीवावर काय नाही आमचा. तर आता नवीन ड्रायव्हर आहे आमच्या इकडे, नवीन एक रेट तयार झालो आहे. त्याला तिकीट काढायला गेले, तेव्हा जाताना तळीवर थांबायचं, तिकडे भेटतं. तर काय आता जाकादेवीच्या इथे आयुषला थांबलो आहे, म्हणजे त्याला आणायला जायचं आहे फणसवली. इथनं अर्धा तास दाखवते मॅपला आणि तो बोलते जवळच आहे. बघू त्याला फोन ट्राय करता पण लागत नाही. ह्यो आहे ना, ह्यो रायडर सारखो खड्डे नाही बघत काय नाही. आयुषचीच गाडी आहे म्हणून नशीब. हे आपली मंदार भाऊची गाडी. तुला येते बसलं जायचं
साला बच्चा चलाते स्कूटर, हम चलाते घोड़ा.
कुछ बी. तर काय आता मधीच थांबलोय, निघालो होतो जाकादेवीतनं, बारीक पाऊस होता आणि इकडे येऊन जोरात आला. शर्ट वगैरे चेंज केला पुन्हा. माझ्या गाडीवरचा पडको पण टाकला जातो, नशीब इथे जवळच पडलो होतो तो बघा, तो बघा उठवते. असली ही लोक आहे ती, यांची काय ध्येय नको. हे दे माशी दे, माझं पडको दे इकडे. तर आता जाता भिजत भिजतच हे चेंज केलेलं आहे आता.
मेरा बसा कंधे पे मेरा बसला.
यो यो बघा, याला बघा बघा इकडे मंदिराकडे आलोय. गेल्या टायमिंगला आलो होतो तेव्हा तिकडे वरती गाड्या पार्क केल्या होत्या. आता डायरेक्ट इकडे खाली पार्किंगला आणलाय. बघा इकडे 3 गाड्या पार्क. टी शर्ट बदलला आम्ही दोघांनी. हे तिघं जण असेच, ह्यो पाठी होता तो पाठी होता, तो भिजलोय तरी पण त्याला काय नाही.
काय नाही, टास्क कंप्लीट झालेला आहे.
ती हा, गेलेली केस आहे ती. तर बघतो आता शर्ट वगैरे चेंज करतो, मस्त दर्शन घेतो आणि जातो मॅजिक गार्डनला. आज स्पेशल मॅजिक गार्डन बघायला आले आहेत.
जंगलेवाले.
मी पण एकदाच बघितलं आहे, जास्त नाही, पण इकडे आलोय 2-3 वेळा आलोय.
जंगलेवाले.
तर आयुषची वाट बघून आम्ही जातोय आता दर्शनाला.
गणपतीपुळे
आता बीचवर आहे आणि फोटो विटो काढला. हे बघा अजून एक काढतेच आहे तो बघ. हे आहेत ना, हे आम्हाला राईडला विचारतात. अरे आम्ही एवढ्या दर्या तिकडे वापरणार आहे.
जंगलेवाले.
आयटम पटले बसणं जोश बघा जोश. सोमला नवीन आयटम भेटली आहे. कोण आहे ती चालू सांगे ना. परवा त्या व्लॉग मध्ये पण विचारलोय बघा, तर साहेब टिंब टिंबच सांगते. नाव काढलं ना केस काढणार एका एक दिवशी. चला आता बघता आयुष आलोय वाटते, तर दर्शन घ्या जाता होता तिकडे आत. आम्ही ज्याच्यासाठी थांबला होता तो आता आलाय. त्याला घ्यायला जायचं होता तिकडे, पण आम्ही नाही गेलेला. तो डायरेक्ट फोर व्हीलर घेऊन
इन बिन घे.
हे आयुष टी शर्टची विन विन करून आयुष डॉन क्या बोलते कंपनी.
20 किलोमीटर आतमध्ये यायला काय झाला होता?
आता बघा लाईनीत आलो, गेटच्या बाहेर लाईन होती इकडे एवढ्या पाठी आहो. हो बघा ह्या बेंडूक बगला बगल मान बघा, मान बगलेची म्हणून याला बगला बोलतो. तर काय आता दर्शन वगैरे घेऊन आलो आणि महाप्रसाद सुद्धा घेतला. महाप्रसाद व्हिडिओ काढणार होतो पण लोक खूप होती आणि मला वाटतं लाज. तेव्हा हसतात बघ कसे.
बघणारे होते खाणारे.
दोन दोन वेळा खाल्ला आहे महाप्रसाद. जेया गेले होते काय प्रसादी म्हणून खायला गेले काय माहिती.
हो नीरज नीरज दोन वेळा घेतला आणि आमला सांगते.
दोन दोन बस, दोन दोन.
मी पण दोन वेळा घेतला हसून.
नीरज मी पण घेतलो. चिन्मय
दोघांनीच आम्ही दोन वेळा घेतला दोघांनी.
चला आता माझी गार्डन
हावरी लोक एका गाडीवर आहेत ना.
ह्याला पहिलेच ह्याचा म्हणजे ठसका गेला म्हणून यांनी बास केला, नाही ते ह्यो आमच्यापेक्षा हावरो आहे. 3 वेळा पण खाल्ला नसता असं ह्यो आहे.
नो नो नाही नाही नाही.
चला मग आता जातोय मॅजिक गार्डनला, तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो मॅजिक गार्डन.
मी मला होत
प्राचीन कोकण.
तर हाय गाईज, आता मॅजिक गार्डनला आलोय. आयुषभाई गेला आपल्या तिकीट विचारायला काढायला. हे सगळ्याचा विचार, सगळे डायरेक्ट. हो 6 जण.
कितीचं नाव? 1200 होते.
हे बघा आम्ही आता हे शो बघणार आहोत इकडे. जास्त मजा इथे येणार आहे ह्या गोष्टी.
आणि कला मारतोय लात त्यांच्या.
आणि हे बघा तिकीट 1200 रुपये. हे बघा इथे इथे येऊन पण हे बघा लगेच फोटो. अजगर बघा हे
मजा करणार
हा इन्फिनिटी हॉल आहे, सेल्फी पॉइंट आहे. फोटो काढून झाले की समोरच्या डोरून बाहेर येतात. काच आहेत, काचेवर.
सेल्फी. अरे इथे काय नाही आहे, इथे चल बघ, इथे फोटो काढ्या खास. हे बघा, हे बघा गँग आली आतमध्ये. या ये ये आत ये, इथे काय नाही आहे, फक्त इथे फोटो काढ्या. अरे आयुष भाई कुठे आहे?
मोडून टाकेल तुला.
अरे 6 जणांचं तिकीट कशाला काढला हो? 5 जणांचाच काढायचा. याने पहिल्यांदाच बघला तर फिलिंग ढगात. हे बघा वर वर पण दिसत.
इकडं आत आला आणि इकडे सार्थक म्हणते, इकडे संपला म्हणते. आपट्याचा हाय तेव्हा तिकडे आता त्याच शोला जायचा.
ए चांगल्या बोले
अरे या सगळं मिरल आहे, मिरल. ए बाहेर नको जाऊस इकडे.
ए अरे थांब, टाइम आहे, थांब. मिरर आहे त्यासाठी पंजा फिंगरप्रिंट यायला नको म्हणून.
चांगल्या बोले
इकडनं मिरर मधनं बाहेर आलो.
चांगल्या बोले
हे आलो ना सगळे
कुठे आता? इकडे चल.
इकडनं. तर आता इकडे जातोय. आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता तेव्हा जरा व्हिडिओ काढायला, व्हिडिओ काढले नाही. आता पुढे अलाउड आहे की नाही बघतो, मला कदाचित वाटतं नसेल, पण बघूया.
ए मजा आली ए.
ही सोमची आयटम बघा, ज्या तिचं पण गॉगल मस्त आहे. कपडे भिजले छी. आता वोर्टेक्स टनल
ए मेनमेनी जावं ए हरवल त्या.
आतमध्ये व्हिडिओ वगैरे काय अलाउड नाही, ते चाललेत.
तरी पण काय टेन्शन नाही.
त्यानंतर आम्ही तिघ जण जाणार आहोत.
चप्पल काढ. ए आते भूत आहे मग.
आतमधनं आवाज बघा, आवाज या आतमध्ये नाही,
ए काय?
आत आवाज बघा, आवाज.
अरे बाई बाई चांगल्या बोले तू. ए मम्मी,
इकडे बघा,
ए मम्मी,
यो बघा यो. आता 3D show बघायला आला. कोणता शो आहे काय माहिती, तो काय मी बघू नाही शकत, मोबाईलच अलाउड नाही कुठंच.
ए नाही
तर जातो आता 3D show बघायला, भेटतो बघून आल्यावर.
आता मजा.
त्या आता 3D शोमध्ये आतमध्ये आलो, गॉगल वगैरे भेटले.
हे गॉगल पण नाही होत तो.
हे गॉगलमधनं काय ह्या
हे भूत येते पुढे.
असा जवळच दिसते.
याच्यात का दिसते नाही, याच्यातून बघतो.
त्याचं गॉगल जायचं. ह्या आता जवळच दिसते, शो चालू झाले वाटते मॅजिक.
हे इकडे चिन्मय चिन्मय भरकट दिसते.
यो बघा, ह्या गॉगलवर पण शायनिंग.
चांगल्या वाले खूप.
आता 3D picture बघून आलो, एवढी मजा नाही, म्हणजे ब्लर दिसत होता आणि पिक्चर जसा पाहिजे होता ना, थोडा घाबरणं असा
ए भूता,
तसा नव्हता. आणि आता
हे आहे बघ.
घोस्ट हाऊसला आलो. हे बघा,
ए भूता,
ह्याच्या अंगात आत्ताच भूत आलाय. हे बघा कशी आधी बघा भूता. आता जाता आतमध्ये. इकडे काय आता हॉरर हाऊसमधनं आलेला, जाम थोडी भीती वाटली, जाम असा नाही.
पाठी वाटत होती.
आणि हे पाट आमचं बकर म्हणजे तेजू होतो, पुढे घेतलं होतो, पुढे कोण आहे तर बघे तेजूला ढकलत होतो पुढे. पण काय काय भूतं येत होती ना, ती एकदम डेंजर होती. मी 2-3 वेळा बघितलं तेव्हा काय वाटलं नाही, पहिल्यांदा बघणाऱ्याला भीती वाटेल.
जो पहिल्यांदा.
आणि हे बघा इकडे हे बघा, भिजवला आणि पाणी उडवतो हात, भूत अशी पिचकारी मारते.
आता मॅजिक शो.
आता इकडे मॅजिक शो बघायला आलोय.
अक्षय कुमार पिक्चरमध्ये साप येत नाही, फायबरचे डॉग बिगले आपले.
हे बघा काका अक्षय कुमारला भेटलेत, बाळासाहेब ठाकरेंना पण.
बाळासाहेब ठाकरे, सूर्यपुत्र करण, सूर्य TV, Zee TV नाही. फायबरचे साप येते, शक्तिमान, गरुड गरुडी यायचे ना त्यात कबूतर काढली मांजर देवयानी, हे मुलगा माझा, हे क्रिकेटर संदीप पाटील, या रे पिक्चर फायबरचे साप की यायचे पिक्चरमध्ये.
हा हे बघा काका किती काय काय कोणाकोणाला भेटलेत बघा.
बघा एक मिनिट आवाज देऊ नका, एकच मिनिटात एक आवाज देऊ.
Okay okay.
ताली बजाओ हमारे साहब के लिए. आप कहाँ से सर? आप मुल्क कहाँ से? मुंबई,
कहाँ से? पुणे, पुणे, पुणे.
यूपी. तुम्हारा यूपी, बिहार, आरा, छपरा, गोंडा, बस्ती, पटना, सटना, झांसी तक जाता था दादाजी के साथ. बहुत साल की बात है. मैंने लड्डू लाया साहब के लिए साहब, दुबई का लड्डू है, दुबई का. 1.5 महीना बेटा भूख नहीं लगेगा साहब को. ऐसा करिए सर, सब ऐसे ताकत लगाओ साहब. एक ही है ना साहब, एक हाथ कमर पे ऐसे अमिताभ बच्चन के जैसा करो साहब. देखो पूरा अमिताभ बच्चन बन गया. देखो साहब, बोलो भगवान. देखो पकवान बोल रहे हैं साहब, भगवान. सुबह से कुछ खाया नहीं, बहुत खाया साहब ने. बोलो लड्डू खाऊंगा. सर को मालूम है कपड़ा है, तो बोलो पुक पुक पुक. सब लाइए सर मेरे पास रुमाल, कपड़े का रंग ध्यान में रखिए साहब. सर ये रुकिए साहब, ये गुजरात का है, सूरत का. 1 2 3 4, गुजराती में 1 2 3 4. सर ये लड्डू कपड़े का बैग है साहब. ऐसे रुको अमिताभ बच्चन के जैसा साहब, ऐसे सर देखो आप खुश नहीं मैडम साहब, लड्डू आ गया साहब. ये बैनर पे देखो, आ करो, आ बड़ा करो मुंह सर. बच्चा भी आ करता बेटा, खाने दो बेटा, खाने दो. मुंह बंद करिए सर. साहब का पेट में लड्डू गया साहब, हाथ लगाओ. लड्डू है सर? नहीं है. कंबर पे हाथ दो, मैं निकालेगा साहब. और डब्बा खाली साहब. सऊदी अरबस्तान से सर ने बड़ा दिया था, काट के छोटा किया. वाही तन्ना तला था, अरब हुआ. अरबी में 1 2 3 4. सर हाँ बोलो सर, जोर से बोले सर. हाँ देखो आ गया, ताली बजाओ साहब, लड्डू आ गया. Thank you साहब. मजबूत है. अब भी देखो बेटा, अब कहाँ से?
दापोली.
हाँ.
तुम्हारा दापोली, हरनई, अंजिरला 5, मंडनगढ़ मैंने बहुत शो किया सर. आप आइए, आप पुराना आदमी साहब यहाँ आइए। आप दुनिया घूमे ले आदमी ना साहब, पुराना साहब लोग कैसे बच्चे को लेगा, आपके दिल में शक आएगा, अंकल इधर से चल साहब यहाँ रुकिए. आपका नाम सर? ताली बजावर गावड़े साहब. कहाँ से सर आप? कहाँ से? पुना. सब ऐसे पकड़े. पुना में कहाँ सर? पुना में मैं हड़पसर, पिंपरी चिंचवड़, लोनावाला तक शो किया सब. खींचो, ताकत लगाओ, पर फाड़ देगा. बाप रे, देखो कितना ताकत लगाया पुराना. गिलास में अंगूठी है? है मैडम? सर, गिलास में नहीं, इसमें पानी है. एक रुमाल है आपके पास? निकालिए. है बेटा एक रुमाल? मेरा रुमाल लेगा सर, आपको शक हो जाएगा.
रुमाल दे सर.
इधर से इधर फेंक दिया. ऐसे ढाक दो इस पे, ऐसा ढाका, ऐसे पकड़ो दोनों हाथ से. सुबह वकील का अंगूठी लिया था, मुंबई ठाणे का था, सोने का अंगूठी. अब मैं रुमाल में से निकाला, वकील साहब बोला अंगूठी आपका रुमाल में ऐसा पकड़ के आप डाल दिया. सीधे हाथ करो, सरल जाओ, आगे अंगूठी. बोलो पप्पा, जोर से बोलो पप्पा. गिलास हिलाओ जोर से, ऐसे जोर से.
अंडा पाणी बाहेर.
अरे अरे.
हा.
आया, देखो साहब आ गया मैडम. सर
रुमाल भिजले.
आ गया मैडम साहब, जाओ. ये देखो आपका रुमाल भीग गया बेटा, हेलो आपका रुमाल.
चले.
ऐसे हाथ करो, मुट्ठी बंद करो, खोलना नहीं. गिलास में अंगूठी है सब?
नाही.
नहीं.
गिलास में नहीं है मैडम, इसमें पानी है. आपका हाथ में अंगूठी, सबको बताओ, मेरे को दे दो. अभी मेरा शो खत्म करता है. ऐसे दिखाओ सबको.
हाँ.
सच्ची नहीं अंगूठी? अंगूठी गया मैडम, आपके पास गया.
आ?
आइए आइए, मैं निकालेगा, आइए लास्ट में आइए आइए. Thank you sir. मेरा हाथ खाली है सर, अंगूठी आएगा, मेरा शो खत्म करूंगा. आप कहां से मैडम? पुना. ऐसे रुको, शक्तिमान के जैसा. मैडम आप एक हाथ ऐसे करो मैम, ऐसे हाथ करिए मैडम. बोलो पप्पा.
पप्पा.
जोर से पप्पा.
तुला नाही बोलले.
फेंक दो यहाँ पर. देखो बेटा, अंगूठी आपका नाक में गया.
हेला सालेला जाम ये.
आप थोड़ा नाक कट करना पड़ेगा बेटा. दीदी का नाक थोड़ा कट करूं बेटा? नाक कट करूं? करूं बेटा नाक कट? हाँ, करूं करूं करूं. नहीं, मजाक किया, मजाक किया बेटा. ऐसे करो, ऐसा जरा एक हाथ कमर पे ऐसे लग जाएगा सर. अंगूठी आएगा मैडम, मेरा शो खत्म करूंगा. फिर आपको जो भी शो देखना आप देख सकते हैं, लेकिन ये मैजिक पे 100-200 रुपया इनाम मिलता बर्थडे पार्टी में. मैजिक अच्छा लगेगा तो सर बख्शिश दे देना आपके तरफ से साहब. मेरा हाथ खाली सर. ये टमाटर है, सच में साहब, ये पीरू भी अच्छा होता, लेकिन सब खत्म हो गया सुबह। मैडम सीधे हाथ करो, 1 2 3 बोलेगा मेरे हाथ पे आछी करना। कैसे करेंगे? 1 2 3 बोलो आछी। कोई आ गया अंगूठी ला बेटा चक्कू कमान चली लवकर जल्दी बताओ अंगूठी आया क्या नहीं? ताली बजा साहब, आ गया अंगूठी साहब। ये मैजिक है, इसमें कोई चमत्कार नहीं साहब, कोई जादू टोना नहीं। Thank you बेटा, thank you.
आता तिकडनं आलो आणि आता गेम खेळायला चाललो.
इधर से जाने का.
सावकाश नाही, पटापट, पुढचे माणसं आहेत.
वाजणार.
चांगल्या वाले.
<laughs> खपलो.
लागला.
हाते ना हाते टेकवला आपण हाते टेकव.
तो तेच टेकणार, तिला दारू हवी ती बघ. हा टेकला.
दोनदा टेकला.
अरे बंद झाला काय?
बंद वाटते.
किंवा पाणी तेवढंच जमतं आपल्याला.
अरे चांगल्या पोले.
हा टेकला रे, खपला.
काय घाबरला नाही.
अरे खपला.
नाही भेटला तर.
अरे आवाज आलो तरी.
आवाज आलो आता.
हा.
खपले असे दोनदा भेटला.
अरे कुठे पेटलाय नाही.
ते सेन्सर.
बंद आहे ते.
आडवी आडवी. शिवने पाठी बघ जरा.
म्हणजे असं नाही दिसलं तरी चालेल मला. हा जिंकणार मी.
हो रे.
हो.
हो रे, पेटला चिन्मय. व्हिडिओ दिसला पेटलेला.
टेकलाच नाही तर
आवाज नाही केला जरा.
ह्याच्यात कसं काय?
हे इथं टेकणार.
अरे आता बटन गेला कुठे सा?
हो ए आवाज आलो.
अरे बटन गेला कुठे मग?
बस, म्हणजे टेक्निक नाही रे.
टेकला काय काय?
टेकला.
हा? आता इथे गेली कोणती ते.
ठीक आहे आता बघ.
टेकला ना आता टेक्नॉलॉजी.
आता इथे मरशील.
घासून काढला तरी.
टेक्नॉलॉजी.
ते हल्लं.
कशाला आलं?
गाय सगळ्यांच्या पुढे गेलो आणि टेकला तो पण मोठा गोल होता भरपूर, त्यातनं वाटवलंच नसतं म्हणून तर असं आहे.
भोसडीचे.
तर गायज मॅजिक गार्डन आम्ही फिरून आलेलो आहे आणि आता पुन्हा एकदा प्राचीन कोकणला. तेव्हा आलेलो मार्लेश्वरला गेलेलो तेव्हा तेव्हा पूर्ण फिरलो नव्हतो, अर्धाच फिरलो होतो, पण आता पूर्ण फिरून येणार आहे. तिकडे वरती पण आहे, ते पण बघून येणार.
चला let's go.
आत्ता फक्त तुम्ही बघत राहा, मोबाईल अलाउड नसतो इथे, तरी पण तुम्हाला हे करतात अलाउड म्हणजे ते पैसे घेतात, पण तेव्हा पण आमचे नाही घेतले. मी व्हिडिओ काढले तर फक्त आम्ही तिकीट काढतो 6 जणांचे फक्त. गाज आता प्राचीन कोकणला आलो आहे. इकडे येऊन पहिला पहिला बघितलेलं सगळं आठवते, पण आत्ता आलेला पुढे काय आहे ते बघायचं आहे फक्त. दुसऱ्यांदा येतं प्राचीन कोकण. तर इथे जरा वेट करतो.
पटापट चल चल.
ए थांबे, एकदा ना सुरुवात आहे.
काय नाही सांगणार फक्त तुला.
इथे उभं राहा. हे माझं मोबाईल. तेव्हा भरपूर आम्ही म्हणजे आम्हाला काय नीट ऐकायला नाही भेटत होतं, पण आता स्पष्ट काय ते सगळी माहिती ऐकायला पण भेटते आणि बघायला पण भेटते. तेव्हा आम्ही ते तिकडे एकदम पुढे आमचे कोण गार्ड नाही, हां हे तिकडे एकदम पुढे होते, तिकडे माहिती सांगत होते आणि आम्ही इकडे एकदम लास्टला होतो.
हो गाड.
तर बघतो तिकडे जातो अजून टोके आणि पदूम चाटण करून द्यायच्या दोघा जण. हे बघा आता इकडनं अजून चाललोय.
वर नाही जायचा
हे काय आहे ते तुम्ही वाचा नंतर, मला टाइम नाही.
काय म्हटलं होतं ते नाही भेटत.
त्या बोटीत पाणी भरलेलं आहे.
तो बघा चिंटूला बघणार वाघ पुन्हा आलोय, आमला तर बघते परत.
हे वाघा ये तुला काही
तो बघा, हे बघा टोके आणि पदूम पुन्हा एकदा आपल्याला डुक्कर नेताना.
वाव, बिचाराचे पाय पण बांधले नाही.
आदिवासी आहेत ते काय, हे बघा दोघ जण.
आणि इकडे आमचा ताडी माडी
ना पहिले बोलत होतो साल्या, बोलणार.
आणि ह्यो आमचो माडीवाला सोम.
टेपावर
आणि हेच ते मंदिर जिथे आपण आरस लावलेला, सगळी पोरं होय महाराज बोलत होतो तेच ते.
आता सोम बोलणार तिथे आरड लावणार नाही.
हे बघा आरस लावताना होय महाराजा बोलणार आहेत ते बघूया. गाज मिसिंग झाला, आरसच नाही लावलाय. नाकवा बघा, नाकवा पगार घेऊन चाललोय पाण्यात ना. गंमत झालोय काय? होय हा पगारच गंमत आहे.
समुद्राच्या इतकी जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचे पाणी त्यांच्या घराला लागून जाते. एवढी छोटी होडी घेऊन हे लोक 8 ते 10 तास खोलवर समुद्रामध्ये मासेमारी करतात. कधी कधी समुद्राच्या उसळणाऱ्या लाट ह्या त्यांच्या होडीपेक्षा मोठ्या असतात, तरी हे लोक कुशलतेने होडी वल्हवतात व पहाटेच्या वेळी घरी परत येतात. हे खोत आहे राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत, धार्मिक व राजकीय वक्ता. पहिला मान हा खोतांचा असतो. खोत हा गावचा प्रमुख असतो. गावात नाईदांकडे महसूल गोळा करतो.
लहानपणीचं सोम बघा.
<laughs>
इकडे लहान मुलगा
आता कपडे घातलेले
कौशल
पाठाच्या
कौशल कौशल. हे बघा, आम्ही पाऊस आलेला ते इथे थांबलेला आणि पवन वगैरे तिकडेच होते पाठीमागं गौरी गणपतीजवळ. ह्यो इकडे तेजू, ह्यो मन्या आणि तो पतम. तर मित्रांनो, खालती काहीतरी बघण्यासारखं होतं, इकडे वरती एवढा काय नाही आहे. पुढे बघूया अजून काय आहे ते. इकडे वरती आलो तर एवढा काय खास वाटलाच नाही. आता अजून काहीतरी आहे पुढे, तेवढं बघूया आणि जाऊया. इकडे कासव आहे, आता ही कासव बघायची आहे. गायच कसली स्टोरी आहे त्या चांभाराची, आता आमच्या दादाने सांगितली.
आमचा पण ब्लॉग आहे गाईस आणि आम्ही आता उद्या टाकू.
दादा पण ब्लॉगर आहे.
आमचा चॅनल यूट्यूबला आहे.
नाव काय दादा?
सँडी एक फिरणारा तारा.
काय?
सँडी, सँडी एक फिरणारा तारा.
सँडी एक फिरणारा तारा.
हो.
सँडी एक फिरणारा तारा असं दादा चॅनलचं नाव आहे.
हे याच्यात ताज बनवतात.
आणि इकडे दशावतार आठवला, दशावतार हे बघा. अरे भाय, दशावतारचे हे बघा 10 मुके.
पिक्चर बघून आलाय परवा.
पिक्चर बघून आला होता दशावतार. उद्या बघूया, मी जर राहिलो तर कांतारा 2 बघायला, पैसे उरले तर. इकडे बघा जयगडचा किल्ला असा हा पूर्ण. इकडे बघा, तो बघा संकासूर, तो बघा. इकडे बघा मत्स्य अवतार, पाण्यातला घोडा. का remove पण shoes and guide available.
जराशी.
गाज ह्या मगरीचं तोंड बघा आणि त्या मगरीचं, ती डेंजर आहे. पण आपला नाकवा बघा घाबरतोय काय ह्याला असे.
ही मगर आणि ती ही घड्याला आहे तो.
काय?
सुसर त्याला म्हणतात आणि हिला मगर म्हणतात.
साला बच्चा देखो बच्चा.
मग घड्याळ उसका बच्चा भी है उस साइड में, ये देख.
ही मगर आणि ती सुसर.
हे सुसर काय मला माहिती नव्हतं, सॉरी. पण आपला नाकवा बघा, तिला आपण घाबरतोय काय यायला. शेवटी नाकवा आहे.
सिंधू सागर.
गायज आमचा हा पॉईंट जरा मिस झाला, कारण गेल्या टायमाला जरा आम्ही लाजत होतो होय महाराजा बोलायला, पण आज माझ्यासोबत लाजणारी माणसं नव्हती. मेन पहिला म्हणजे सोम. किती काय झाला, इज्जत गेली तरी चालेल, पण साल्टी नाही गेली पाहिजे.
साल्टी केली ते केली.
तुला का छोटे लोक छोटी सोच.
थोडे.
तर हाय गायज, आता प्रसादी घेतोय आणि प्रसादी काय घ्यायचं आहे हीच समजत नाही. हे बघा एवढा काय काय आहे.
त्याचे
पण नीरजने घेतला फुरगोळी आणि मी मोदक आणि आयुष भाई बघा.
चांगले आले.
तर गाईज, मोबाईलला चार्जिंग पण नाही आहे. आता जाताना किती होते बघतो आणि तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतो. तर गाईज, आता आरे वारे व्ह्यू पॉईंट वरती, इकडे खालती बीच आहे आणि आपली आयुषभाईची गाडी, आयुषभाईची नाही, आयुषभाई आपला चालवतो. आता जरा फोटो काढतो. हे हे डुकरा बघा दोघ जण. मोहन जरा फोटो काढतो. मस्त पोज. तुम्हाला माहिती असेल तर नवीन एक एक सांगा कमेंटमध्ये. नेक्स्ट टाइम नक्की काढीन तसे. सो मग आता कुठे आलो आपण? अरे बोल, व्हिडिओ चालू आहे.
भातगाव.
<laughs> भात खाऊ म्हणते, भात खाऊ.
भातगाव बीच. भातगाव बीच.
आता गाव म्हटला.
भातगाव बीच.
तर आता आलोय भातगाव पुलावर आणि आयुषची वाट बघतो.
काय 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 केला काय चालू?
नाश्ता काय सांगितलंय ता सांगा तुम्ही, बाकीचं काय बघ.
नाश्ता एवढा आहे का?
सोमनी आता दाखवला आणि काय काय ता पण.
900 रुपये.
हा, अजून
तो हा 300च्या खाली भेटते ना.
मेन मेन ता दाखव.
300 रुपये.
हा, ह्या आयटम बघा, आयटम भेटली म्हणून आयटमसाठी लगेच गिफ्ट पण.
2000 रुपये.
कुठे आहे मग?
काय नाही, पाकिट पण
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
मार्केट म्हणजे पैसे आहेत पाकिटात हे बोल.
आणि हे ना बघा, हिचा कलर उडते, ह्या चैनीन खास सुटते आणि काय चालेल.
बारक्या पोरांची बारकी सुद्धा रे.
जायला डाबर घे जाऊ द्या.
बघितलं, चंडी घेतली आठवण अजून बारक्या पण बारकीच. गाय आत्ता रस्सा वडा खाऊन झालाय आणि आता चहा चहा पण आली बघा.
अरे वर नाही गेला, बाहेर टाकलं.
मी बाहेर कसा बसलोय.
हे तिकडे हात लावशील, सगळी वाटवला लावशील टाकशील.
पॅन्टीवर पडली तो बाजूला आहे.
आणि ह्यो आहे ना स्टेटसचा, म्हणजे आमच्या सगळ्यांचा 5 जणांचा
हे लारू वर कर या. या वर नाही का वर
म्हणजे फोटोला मी गाणं सॉन्ग टाकला होता, तो याने चोरला.
ब्लॉक ना.
हो. चाय बे चाय.
चाय प्यायला ये म्हणलं माय.
सचिन रस प्यायला ये म्हणलं माय. रस प्यायला ये म्हणलं माय.
तर आता बघू शकता भावाच्या दुकानात आपल्या सन्मय भाऊच्या, हे बघा तवीवर. तर आता जातोय 7:45च्या फेरीला आणि आता वाजलेत 7:15, म्हणजे 15 मिनिटात जाणं तर नाही होणार, पण बघूया ट्राय करायचा आहे. तर तुम्हाला तिकडे नाही तर आता डायरेक्ट घरी गेल्यावर भेटतो. आता जास्त व्हिडिओ करायला भेटले नाही. गाईज, आता इथनं इथे 15 मिनिटात म्हणजे 17-18 मिनटं लागली असती, पण लेट निघालेला आणि 15 मिनिटात वरती आलेला होता, पण काय बाज भेटणार नाही, म्हणजे फेरीबोट भेटणार नाही म्हणून
ते आपलं लहानपणीचा फोटो बघला काय?
रायडर इकडे तयार झालेले आहेत.
म्हणून मग सावकाश आलेला.
ओमारचो आहे, ओमारचो
आमच्या पुढे आयुषभाई आला होता फास्ट एकदम,
दाखव.
फोर व्हीलरने.
हे बघा 4 व्हीलर घेऊन इनोवा, त्याला पण नाही भेटली.
सोम बिंब मी गपची इकडे पण.
तर आता तिकीट वगैरे काढतो
श्रवण, यो
मी कुठे?
आणि दाभोळला जाऊन चायनीज खायचा प्लॅनिंग आहे.
यो सोम, मी गपची बाई इकडे उभं.
तिकडे जाऊन बरं चायनीज खाताना.
मी बघ काय करताय. यो सोम बघ, तोंडात या टाकला नाही.
तू खाणार आहेस? इकडे याला काय नाही भेटणार आता.
ओमारचा आहे, ओमारचा.
नॉन स्टॉप दापिली. आता दाप.
ते पाय डोळ्यात ना अक्षरशः.
यो सोम बामडे तो यो स्वर आहे ना तो
हे फास म्हणजे माझा प्लॅनिंग नव्हताच, कारण चुकून रात्र आहे, रात्रीचं कोण प्राणी वगैरे मध्ये येईल, पण जरा गरज पण होती
मान्य.
मी 80च्या.
म्हणून आलेला. हाय, तर आत्ता हर्षकडे आलो आहे आणि माझे भरपूर व्लॉग इकडे जेंट झालेत. झोपायला आल्यावर मोबाईलला चार्जिंग नाही म्हणून हे बघा चार्जिंगला लावून व्हिडिओ चालू आहे.
टेन्शन नाही आता काय काय.
आणि घरून थोडा जेवलो, कारण दाभोळला लॉलीपॉप खाल्ला होता, ते तुम्हाला दाखवायला विसरलो.
चांगलं नाही वाटत.
आणि आजचा व्लॉग मी इथे एंड करतोय.
हो, जेव जेव.
चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर माझे आवडले तर नक्कीच कमेंट करा आणि कसे व्हिडिओ वाटतात ते मला सांगा, कारण तुमच्या सांगण्यातून मला पुढे कसे अजून पाहिजेत ते समजेल.
नाही राहायचं नाही. अरे कर तसं कर कर डिस्कस कर जातो ना रे.
तर असाच सपोर्ट करत राहा. Bye bye.